मिरज येथील चिल्ड्रन पार्क पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते लोकार्पण. माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी यांच्या प्रयत्नातून SANGLI मिरज कुपवाड महापालिकेने मिरज येथे नव्याने तयार करण्यात आलेले सागर आवटी चिल्ड्रन पार्कचं नामदार कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. यावेळी माननीय आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार, ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, माजी सदस्य योगेंद्रदादा थोरात, गजेंद्र कुल्होळी, शिवाजी दुर्वे, गीतांजली डोपे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आयुक्त सुनील पवार यांनी SANGLI येथील नेमिनाथ नगर चिल्ड्रन पार्कप्रमाणे मिरज येथील बालगोपाळांना मिरज येथे सर्व सोयी सुविधा युक्त चिल्ड्रन पार्क निर्माण करण्यात आला. मिरजच्या सौंदर्यामध्ये भर टाकणारे सदरचे चिल्ड्रन पार्क असणार आहे. यावेळी प्रमुख उपस्थिती महापालिका आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील, राहुल रोकडे, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. SANGLI चिल्ड्रन पार्क धर्तीवर मिरजेतही चिल्ड्रन पार्क व्हावे यासाठी निरंजन आवटी यांनी पाठपुरावा केला. महिला बालकल्याण समिती निधीतून हे चिल्ड्रन पार्क तयार करण्यात आल्याची माहिती आयुक्त सुनील पवार यांनी दिली. आज मिरजेतील बाळगोपाळांना हे चिल्ड्रन पार्क झाल्याने एक समाधान मिळालं अशी भावना माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी यांनी व्यक्त केली.
आज आपण मिरजमध्ये महापालिकेच्या वतीनं कैलासवासी सागर आवटी चिल्ड्रन पार्कचं उद्घाटन नामदार सुरेशभाऊ खाडे साहेबांच्या आणि सर्व आयुक्त साहेब आणि आमच्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत केलेलं आहे. आज सांगायला आनंद होतोय की आपल्या मिरज शहरामध्ये अनेक विविध काम होत असताना SANGLIला चिल्ड्रन पार्क होतं. मिरजेतल्या अनेक युवकांची, फॅमिलींची मागणी होती की मिरज शहरामध्ये असं सुसज्ज चिल्ड्रन पार्क व्हावं आणि त्या अनुषंगानं मी स्थायी समितीचा सभापती असताना तत्कालीन आयुक्त कापडणे साहेब आणि मी आमच्या संयुक्त विद्यमानानं मी स्वतः स्थायी समितीचा सभापती असताना या चिल्ड्रन पार्क टेंडर निघालं, त्याला वर्क ऑर्डर आपणच दिली आणि आज सुसज्ज चिल्ड्रन पार्क इथं उभा राहतोय. मला आनंद आहे की मिरज शहरामध्ये अशा पद्धतीचं सुसज्ज चिल्ड्रन पार्क आपल्या सामान्य गोरगरीब मुलांना महापालिकेच्या माध्यमातून मोफतरित्या होणार आहे आणि उद्यापासून सायंकाळी 4 ते 8 आणि सकाळी 6 ते 9 या चिल्ड्रन पार्कचं टायमिंग आहे. त्याच पद्धतीनं मी मिरजकरांना आवाहन करतो की अशा पद्धतीचं चिल्ड्रन पार्क, एक आकर्षक चिल्ड्रन पार्क आपणच जपायचं आहे. त्यामुळे मुलांना खेळायला येताना, घेऊन येताना ते व्यवस्थित खेळून या हाताळून याची सुसज्ज अशी निगराणी आपण करायची आहे, ही सगळ्यांना विनंती करतो. आणि आज आपण हे चिल्ड्रन पार्क याचं लोकार्पण सोहळा संपन्न झाला असं जाहीर करतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.